अमोगसिद्ध प्रशालेचे लोकमत महागेम्स आंतरशालेय कबड्डी स्पर्धेत घवघवीत यश. कोरवली येथील श्री अमोगसिद्ध प्रशालेतील चौदा वर्ष व सतरा वर्ष वयोगटातील मुली या दोन संघांची राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. लोकमत महागेम्स आंतरशालेय कबड्डी स्पर्धा सोलापूर येथील सोलापूर ग्रामीण पोलीस मुख्यालय मैदानावर घेण्यात आल्या. या स्पर्धेत श्री अमोगसिद्ध प्रशाला कोरवली येथील चौदा वर्ष व सतरा वर्षे मुली वयोगटातील दोन्ही संघाची राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी निवड झाली. या यशाबद्दल संस्थेचे चेअरमन राजशेखर पाटील, मुख्याध्यापिका वैशाली राजमाने, पर्यवेक्षक चंद्रकांत धोत्रे, सूर्यकांत वाघमोडे, शिवलिंग चेंडके, नागेश कस्तुरे, श्रीनिवास पाटील यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक रंगसिद्ध कोरे, हर्षवर्धन पाटील, मल्लीनाथ पाटील, शोभा घोडके, संतोष बगले, कैलास बिराजदार, बळीराम कांबळे यांचे मार्गदर्शन लाभले.